शिक्षण सप्ताहाच्या सहाव्या दिवशी आज आपणाला शाळेमध्ये इको क्लबची स्थापना करायची आहे आणि पर्यावरणाचं संवर्धन राखण्यासाठी शाळेमध्ये वृक्षारोपण वृक्षारोपण करायचं आहे. मित्र हो, आपण आपल्या भारत देशाचा जर विचार केला तर आपण पाहतोय की आज मानवानं प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रगती केलेली आहे. विज्ञानानं, तंत्रज्ञानाच्या जोरावरती आज माणूस खूप मोठी प्रगती केलेली आपण पाहतोय. पूर्वी बैलगाडीच्या साह्यानं प्रवास करणारा माणूस, पूर्वी उंटावरून किंवा घोड्यावरून प्रवास करणारा माणूस आज कुठंतरी मेट्रो ट्रेनच्या साह्यानं प्रवास करतोय. आज कुठंतरी विमान आणि हेलिकॉप्टरच्या साह्यानं प्रवास करतोय. आज आम्ही पाहतोय की पूर्वी झोपडीमध्ये राहणारा माणूस, पूर्वी पत्र्याच्या घरामध्ये राहणारा माणूस आज कुठंतरी गगनचुंबी इमारतीवर राहतोय. आज माणूस चंद्रावरती वास्तव्य करून राहतोय. म्हणजे इतकी प्रचंड मोठ्या प्रमाणात माणसाने एकीकडे प्रगती केलेली आहे. परंतु मी असं म्हणेन की ही प्रगती खऱ्या अर्थानं आम्हाला विनाशाकडे नेणारी प्रगती आहे. मित्रांनो, माणसानं प्रगती खूप मोठ्या प्रमाणात केलेली आहे, परंतु माणूस स्वतःच आयुर्मान वाढवू शकलेला नाही. हे अधोरेखित करून ठेवण्यासारखी गोष्ट आहे, हे लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे. आज दिवसेंदिवस मानवाचं आयुर्मान हे घटत चाललेलं आहे हे आम्ही पाहतोय. त्यासाठी आज खऱ्या अर्थानं आम्हाला वृक्षारोपणाची गरज आहे. याचा विचार करून आज शासन पातळीवरून प्रयत्न केले जात आहेत. वृक्षारोपणाची मोहीम एक गतिमान करण्याचा प्रयत्न केला जात आहे. शासनाचे आज असे निर्देश आहेत की प्रत्येक शाळेनं किमान पस्तीस झाडं लावावीत असे शासनाचे निर्देश आहेत. मित्र हो, ही वृक्षारोपणाची मोहीम गतिमान करण्यासाठी आम्हाला प्रत्येक शाळेमधून, मग ती शाळा खाजगी शाळा असेल, अनुदानित शाळा असेल, विना अनुदानित शाळा असेल, इंग्रजी माध्यमाची शाळा असेल, मराठी माध्यमाची शाळा असेल किंवा उर्दू माध्यमाची शाळा असेल, त्या प्रत्येक शाळेनं या मोहिमेमध्ये सक्रियपणे सहभाग नोंदवायचा आहे. त्यासाठी आम्हाला आमच्या विद्यार्थ्यांच्या सोबत त्यांच्या माता पालकांना सुद्धा या मोहिमेमध्ये सहभागी करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर ज्या वेळेस आम्ही शाळेच्या परिसरामध्ये झाडं लावणार आहोत, वृक्ष लावणार आहोत, त्यावेळेस त्या विद्यार्थ्यांच्या मातांना सुद्धा त्या ठिकाणी आम्हाला सहभागी करून घ्यायचं आहे. जर शाळेच्या परिसरात जागा नसेल, गावामध्ये कुठे रिकामी जागा असेल, ज्या ठिकाणी वृक्षतोड झालेली आहे त्या ठिकाणी आम्ही वृक्ष लागवड करू शकतो. त्याचबरोबर गावामध्ये रस्त्याच्या दुतर्फा दोन्ही बाजूला जर रिकामी जागा असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आम्हाला ही वृक्षारोपणाची चळवळ गतिमान करायची आहे. वृक्ष लावायचे आहेत, झाडं लावायचे आहेत. त्या ठिकाणी आम्हाला नावाचे फलक सुद्धा तयार करायचे आहेत.
त्या मातांना वाटलं पाहिजे, त्या पालकांना वाटलं पाहिजे, त्या लेकरांना सुद्धा वाटलं पाहिजे की हे हे झाड मी लावलेलं आहे, हे माझ्या लेकरानं लावलेलं झाड आहे असं त्या मातेला वाटलं पाहिजे. एक आपुलकीचं वातावरण त्या पालकामध्ये निर्माण झालं पाहिजे. यासाठी आपल्याला सगळ्यांना प्रयत्न करायचे आहेत मित्रांनो. त्याचबरोबर संगोपनाची जबाबदारी आपल्याला वाटून द्यायची आहे. विद्यार्थ्यांना काही झाडांची जबाबदारी द्यायचं आहे, काही माता पालकांना जबाबदारी द्यायचं आहे, शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्यांना जबाबदारी द्यायचं आहे, शिक्षणप्रेमी नागरिकांना याची जबाबदारी द्यायचं आहे. जे काही गावामध्ये समाजसेवेचं काम करणारी माणसं आहेत, समाज कार्यामध्ये स्वतःला झोकून देणारी माणसं आहेत, त्या माणसांना सुद्धा या मोहिमेमध्ये आपल्याला सामील करून घ्यायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवावी लागणार आहे, जिओ टॅग केलेले फोटो अपलोड करायला आपण विसरायचं नाही. आम्हाला हे फोटो अपलोड करायचे आहेत. त्याचबरोबर आम्हाला या वृक्ष लागवड चळवळीची आम्हाला कुठेतरी प्रसिद्धी द्यायचं आहे. प्रसार माध्यमाच्या माध्यमातून या मोहिमेचा चांगल्या पद्धतीनं प्रचार आणि प्रसार झाला पाहिजे, यासाठी आम्हाला काळजी घ्यायचं आहे. त्या ठिकाणी इको क्लबची सुद्धा आम्हाला स्थापना करायची आहे. इको क्लबची स्थापना करत असताना आम्हाला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. त्या वर्ग प्रत्येक वर्गामध्ये चार ते पाच विद्यार्थी या इको क्लबच्या टीममध्ये आम्हाला सामील करायचं आहे. इको क्लब ही जी चळवळ आहे, ही जी टीम आहे, ते खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यामध्ये पर्यावरण विषयक जागरूकता वाढविण्यासाठीची ही इको क्लबची टीम आहे. जे काम आम्हाला एकट्याला करणं शक्य नाही, ते काम जर आम्ही टीमच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न केला, समूहाच्या माध्यमातून करायचा प्रयत्न केला तर खऱ्या अर्थानं आम्हाला यश मिळू शकतं. मुख्याध्यापक ह्या टीमचे, ह्या इको क्लबचे मार्गदर्शक असतील, प्रमुख असतील. त्याचबरोबर शाळेतील शिक्षक हे त्या टीमचे, इको क्लबचे म्हणजे काय असणार आहेत, समन्वयक म्हणून शिक्षकांनी काम करायचं आहे. त्या टीममध्ये जे काही विद्यार्थी आहेत त्यापैकी एक अध्यक्ष म्हणून आम्हाला विद्यार्थी निवडायचा आहे आणि विद्यार्थ्यांच्या अध्यक्षतेखाली ही इको क्लबची टीम आम्हाला सक्रिय बनवायची आहे. दर महिन्याला या इको क्लबचा आम्हाला आढावा घ्यायचा आहे, त्याच्या बैठका घेऊन त्याचं इतिवृत्त जतन करून ठेवायचं आहे. मित्र हो, ऊर्जा संवर्धन झालं पाहिजे, या इको क्लबच्या माध्यमातून ऊर्जा संवर्धन झालं पाहिजे, जलसंधारण झालं पाहिजे, कचरा व्यवस्थापन झालं पाहिजे आणि खऱ्या अर्थानं पर्यावरण विषयक जाणीव जागृती निर्माण झाली पाहिजेत, यासाठी आम्हाला प्रयत्न करायचा आहे. आज आम्ही पाहतोय की दोन हजार सोळा साली प्रचंड मोठा दुष्काळ पडला आणि दोन हजार सोळाच्या दुष्काळामध्ये आमच्या लातूर शहराला रेल्वेनं पाणी मागवावं लागलं, हे आम्हाला विसरून चालणार नाही. आज आम्ही बोर मारतोय आणि पाणी जमिनीतून बाहेर काढण्याच्या भूमिके भूमिकेतून किंवा पाणी जमिनीतून बाहेर काढण्यासाठी आम्ही वाटेल तितकं खोलवर जातोय. आज दोनशे तीनशे फुटावर पाणी लागायचं, आज कुठंतरी पाचशे फूट, सहाशे फूट, हजार फुटापर्यंत आम्हाला बोर मारायची वेळ येत आहे. त्यामुळं जलसंधारण सुद्धा झालं पाहिजे, पाण्याचा वापर जपून झाला पाहिजे. पाणी अडवा पाणी जिरवा ही मोहीम खऱ्या अर्थानं आम्ही सक्रिय बनविणं गरजेचं आहे. पाण्याचा पाण्यासाठी आम्हाला जागोजागी ठिकठिकाणी आम्हाला शोषखड्डे बनवावे लागणार आहेत. पाणी जमिनीमध्ये मुरलं पाहिजे यासाठी आम्हाला प्रयत्न करावे लागणार आहेत. आम्ही सन दोन हजार एकोणीस वीसच्या ह्याच्या कोरोनाच्या कालावधीमध्ये पाहिलं की कोरोनाच्या समोर आज विज्ञान सुद्धा हतबल झालेलं आम्हाला पाहायला मिळालं. त्यासाठी जर आम्हाला खऱ्या अर्थानं सुखी आणि समाधानी जीवन जगायचं असेल तर त्यासाठी आम्हाला वृक्ष संवर्धन करावं लागणार आहे, पर्यावरणाचं संवर्धन करावं लागणार आहे. मित्र हो, असंच जर चालत राहिलं, असंच जर आमचं वृक्ष लागवडीकडं किंवा पर्यावरण संवर्धनाकडं जर दुर्लक्ष व्हायला लागलं तर आमची भावी पिढी टिकू शकेल की नाही हे आम्हाला सांगता येणार नाही. तर त्या पिढीला आम्हाला उत्तर द्यायला आमच्याकडे उत्तर राहणार नाहीत, ती भावी पिढी आम्हाला माफ करणार नाही. त्यासाठी आपले लेकरं बाळ सुखानं आणि समाधानानं जीवन जगावं असं आपल्याला वाटत असेल तर प्रत्येक माणसानं किमान एक दोन झाडं लावणं गरजेचं आहे. त्या झाडांचा सांभाळ करणं गरजेचं आहे, त्या वृक्षाचं संवर्धन करणं गरजेचं आहे. तर वृक्ष लागवड चळवळ आपण सर्वांनी मिळून गतिमान करण्याचा प्रयत्न करूया. प्लॅस्टिकचा वापर आपण टाळूया आणि शक्य होईल तितकं कापडी पिशव्यांचा वापर करूया, वृक्ष लागवड करण्याचा प्रयत्न करूया आणि खऱ्या अर्थानं आपल्या भारत देशाचं नाव म्हणजे नावारूपाला येईल यासाठी आपण प्रयत्न करूया. Doctor A P J Abdul Kalam यांच्या स्वप्नामधला सुजलाम सुफलाम भारत निर्माण होईल यासाठी आपण सर्वजण मिळून प्रयत्न करूया. धन्यवाद.